नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. काल सहाव्या टप्प्याचे मतदान पार पडले. त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली वक्तव्ये सध्या तरी देशभरात चर्चेचा विषय आहे. त्यात काल मुजऱ्याचा समावेश झाला. मुजरा कुठे होतो, कसा होतो हे ज्यांना ठाऊक आहे त्यांना मुजऱ्याचा अर्थ कळलाच असेल. आपण बायोलॉजिकल नाही हे मोदी साहेबांनी स्वतः जाहीर करून टाकले आहे. बायोलॉजिकल नाही म्हणजेच अवतार आहे. ईश्वराला त्यांच्या माध्यमातून या भारतात पुन्हा धर्माचे राज्य स्थापन करायचे असावे. यापूर्वीच्या कृष्णावतारात त्यांनी स्वतःच गीतेत म्हटले आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. याप्रमाणे अनेक वर्षांपासून कल्की अवताराची प्रतीक्षा जगाला होती, तो अवतार मोदी साहेबांच्या रूपाने झाला असावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निवडणुकांच्या सहा चरणात प्रत्येक वेळी नव्या नव्या रूपकाद्वारे आपली वक्तव्य केल्याचे जगजाहीर आहे. congress पक्ष तुमच्या घरातील सर्व वस्तू एक्सरे लावून काढून घेणार, महिलांचे मंगळसूत्र ठेवणार नाही वगैरे सारखी अनेक भाषणे त्यांनी जनमानसात दिली आहे. भारतातील सार्वत्रिक निवडणुका यावेळी सत्ताधारी पक्षाकडून किंवा प्रतिपक्षाकडून अरेला कारे म्हणून प्रत्युत्तर देण्याचे कार्य पार पडले, ते सुद्धा अभूतपूर्व होते. बायोलॉजिकल नसलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मनाप्रमाणे अनेक लॉजिकल वक्तव्य केली. आता विरोधकांना त्यातील लॉजिक समजत नसेल तर त्यासाठी आपण पंतप्रधानांना दोषी कसे मानावे? एकतर आपल्या देशाची निवडणूक पहिल्यांदाच सात टप्प्यात पार पडली. या सात टप्प्यांच्या निवडणुकीत टप्प्याटप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांवर जे जे शरसंधान केले त्या सर्वांचे दर्शन दूरदर्शनवर आपल्याला बघायला मिळतच होते. दूरदर्शन म्हणजे विविध वाहिन्यांपेक्षा ज्या प्रसारणाला जनतेचा जास्त प्रतिसाद होता असे दिसून आले आहे. पण त्यामुळे फारसा फरक पडेल असे वाटत नाही. मोदी साहेबांचा संचार सर्वत्र आहे. कोविडच्या सर्टिफिकेट पासून पाच किलो फुकटच्या धान्यापर्यंत किंवा पेट्रोल पंपापासून वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवेपर्यंत किंवा रामललाच्या मंदिरासाठी भक्तिभावनेने एकल पूजा करेपर्यंत किंवा निवडणुकीच्या घोषणेआधी दक्षिण भारतातील अनेक मंदिरात त्यांनी केलेल्या पूजेपर्यंत सर्वत्र मोदींचा संचार आपण पाहिलाच आहे. तुकोबा रायांनी म्हटल्याप्रमाणे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, त्याप्रमाणे आपणही म्हणू शकतो मोदीमय भारत मोदींचा धर्म. समजू द्या भारताला या मागचे मर्म.
अशा भावनेने भारतीय जनता त्यांच्या प्रचार सभांना आपली उपस्थिती लावत आहे. आता पुढच्या चार पाच दिवसात म्हणजेच एक जूनला शेवटचा टप्पा आहे. एक जूनला रात्रीपासून आपल्या भारतातील दूरचित्र वाहिन्या धडाधड धडाधड निकालापूर्वीचे निकाल जाहीर करतील. विरोधकांचे म्हणणे असे आहे की मोदी साहेबांना दोनशेच्या आसपास जागा मिळतील, पण खुद्द मोदी सरकार आजही चारशे जागांवर ठाम आहे. चारशे जागा आल्यावर काय काय करणार याचा आराखडा त्यांच्याकडे तयार आहे. तो त्यांनी जाहीर केला नाही तरी लवकरात लवकर एकदा का निकाल लागला रे लागला की पंतप्रधान मोदी साहेब तो जाहीर करणारच आहे. राहुल गांधी यांनी अनेक धमक्या दिल्या आहेत. त्या धमक्यांची तमा न बाळगता आपला निवडणूक आयोगही आपले काम इमाने इतबारे करत आहे. एकूणच मोदी साहेबांच्या प्रचारामुळे विरोधी पक्षांचे धाबे दणाणले नसेल असे आम्हाला वाटत नाही. त्यांनी वरून कितीही आवांडला तरी फलोदीच्या सट्टा बाजारापासून अनेक निवडणुका तज्ज्ञ मोदी साहेबांच्या दिग्विजयाची चर्चा करत आहेत. अशा वातावरणात पुढील चार पाच दिवस सातव्या टप्प्याच्या टक्केवारी नंतर पुन्हा कुठे कुठे काय काय घडते याचा आढावा आपण घेऊ. सर्वोच्च न्यायालयानेही अनेकांनी केलेल्या याचिकांवर ज्या अर्थी कोणतेही वक्तव्य केले नाही त्या अर्थी देशात जे होत आहे ते योग्यच आहे असे आपण समजले पाहिजे. एकूणच आता पुढील काही दिवस सातव्या टप्प्याचे मतदान पार पडण्याची वाट पाहणे एवढेच आपल्या हाती आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरी खरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.